म्हणजे बाता मारीत बसायचं नाही, कारण यांना सांगत असताना तुम्ही एकमेकीला बोलणार आणि नंतर खेळायला आल्यानंतर सांगणार की माय मला काही कळलं नाही, तेव्हा मी पुन्हा सांगणार नाही. ओके, त्यामुळे सांगत असताना आणि नका म्हटल्या बोलल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्याही पुढची तुम्हाला गोष्ट सांगतो की शंभर पुरुष एका रूम मध्ये शांत राहतील, पण दोन माता माऊली काय शांत राहायच्या? बाळा तू काय जास्त बोलू नको, आई घरी गेल्या तुला गरम करेल. सुंदरसा कार्यक्रम आहे. सुंदरशा कार्यक्रमामध्ये तुमच्या नावावर पोळी लाटायची अशी जरा फास्ट, हा ओके, दिसलं पाहिजे. एकला पोळी लाटायची, दोनला तव्यावर टाकायची. कशी टाकणार? हा हात जरा उचलून टाका, तवा पोळायचा. ओके, आणि तीनला खायची. कशी खाणार ते नाही सांगावं लागलं, आहे का नाही? Thank you. अगदी खेळ सोपा आणि साधा आहे, पण लक्ष देऊन खेळायचं आहे. ओके, आता मी एक दोन तीन असे काउंट करणार. जोरदार टाळी झाली पाहिजे या संपूर्ण पहिल्या टीमसाठी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला वंदन करून आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आणि उपस्थित माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना त्रिवार अभिवादन करून सविनय सहर्ष सादर करीत आहे रामसागर प्रोडक्शन निर्मित सिने अभिनेते Sushant Ghatsavlikar प्रस्तुत खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर. काय सुशांत भाऊजींचा? आणि या महाराष्ट्रातला आजचा कार्यक्रम यशवंतनगर प्लस सोसायटीने एक हजार सातशे एक्कावन्नवा कार्यक्रम आपण या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. जोरदार टाळी पुन्हा एकदा सर्व लाडक्या वहिनीसाठी. आणि आता आपण या सुंदरशा कार्यक्रमाला सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर एक थोडासा प्रॉब्लेम आहे, हॅलो चष्मा काढू नका म्हणलं मी, त्या तिकडे बघत होत्या म्हणून त्यांना म्हणलं, त्यांना लगेच कळलं. हा, जर चुकून केबल कोणाच्या पायाखाली आली तर पटकन बाजूला काढून द्या. Okay, thank you. आपलं नाव?
माझं नाव सौ पूनम प्रवीण शेळके.
प्रवीण शेळके. आणि तुमचं नाव पूनम. वा, पूनम का चांद है ये. Thank you. तुम्हाला काय आवडतं बहिणी? गाणं गायला, डान्स करायला की उखाणा घ्यायला? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. वहिनीला डान्स करायला आवडतो आणि या ठिकाणी त्या डान्स करणार आहेत. करणार ना? यस. नाही नाही नाही, आता बोलल्या तुम्ही, मी करणार आहे, बरोबर. त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची आहे. तुमच्या मिस्टरांचं नाव?
प्रवीण शेळके.
प्रवीण शेळके. Thank you. सुईचं पोता नाही ऐकू आलं? धन्यवाद. पाठीमागे आवाज येतोय? नाही, त्यांना येतोय ना मॅम? ओके, ठीक आहे. साखरेचं पोत
साखरेचं पोतं
सुईनं उसवलं, साखरेचं पोत
सुईनं उसवलं. साखरेचं पोतं सुईने उसवलं.
सुईनं उसवलं, प्रवीण रावने मला पावडर लावून फसवलं.
प्रवीणरावने मला
नाही फसवलं? मला माहित होतं तुम्ही काळा नवरा करणार नाहीत. Thank you. जोरदार. प्रॉब्लेम मध्ये आहे, कुठल्या टेन्शन मध्ये वहिनी कळणार, वहिनीलाच माहित नाही माझं लग्न अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज आहे.
अहो, फोटो बघून लावू.
अय्या, फोटो बघून लव्ह झालं. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. या या समोर. आपलं नाव?
सौ दीपिका अमर पाटील.
ओके, दीपिका वहिनी, तुम्हाला काय आवडेल गाणं गायला, डान्स करायला, उखाणा घ्यायला? डान्स करायला आवडेल. Thank you. दोन वहिनी तयार झालेल्या आहेत तुमच्यासाठी स्पेशल आपण नंतर सॉन्ग नक्कीच लावणार आहे. आणि आता उखाणा घ्यायचा आहे. Thank
एकच नाव आहे मला.
हा एकच घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अमररावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी, सुंदरसा उखाणा त्यांच्यासाठी. आणि उखाणा घ्या.
बाबासाहेबांच्या फोटोला हार घालतो वाकून, महाराष्ट्र नाव घेते, तुमचा मान राखतो.
धन्यवाद, धन्यवाद. जोरदार टाळी झाली पाहिजे यांच्यासाठी. खूप सुंदरसा उखाणा अजून या ठिकाणी घेतलेला आहे. आपण खेळ खेळून मानाची पैठणी जिंकण्याची. आणि काय कराल आता? उखाणा घ्याल? घ्या.
कृष्णाच्या बासरीला राधेचा ध्यास, कृष्णाच्या बासरीला राधेचा ध्यास, गुरुदासरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे बहिणीसाठी. आणि पुन्हा एकदा या नंदा वहिनी. बर, काय करतो आपण? गृहिणी आहे. बर, आता दादा लाईट बंद पडलेला आहे, कृपया.
बुद्धाच्या प्रतिमेला हार घालते वाकून, दिलीपरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखतो.
Thank you, धन्यवाद. या, तुमचं नाव? सारिका वहिनी. या अलीकडे थोडस. बर, उखाणा घेताय? काही येत नाही? नाही येत? ठीक आहे, मी शिकवतो. चालेल ना? चालेल का? Thank you. बाजारात महाग झाली,
बाजारात महाग झाली.
काय महाग वाटतं तुम्हाला बाजारात सर्वात जास्त? मेथीची भाजी. जास्त भाजीच खात्यात वाटतं. Thank you. तुमच्या मिस्टरांचं नाव? अशोक. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी.
हा, एक म्हटलं की पोळी लाटायची, दोन म्हटलं की तव्या टाकायची, तीन म्हटलं की खायची. ओके. हा, मी आधी मध्ये कोणताही नंबर घेईन त्या नंबरला तुम्ही तेच केलं पाहिजे. एकला लाटायची, दोनला टाकायची, तीनला खायची. मी क्रमांक कोणताही घेतला तर तीच कृती करायची. ओके. चुकीची केली, उशिरा कृती केली तरीही आउट. Okay, thank you. एक, दोन, तीन, एक, तीन, एक, तीन, एक, तीन, दोन. पहिला डाव भूताचा. ओके, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. आता सर्वांना समजलं कसं खेळायचं आणि वहिनीलाही समजलं. यानंतर ज्या चुकतील त्या खाली जाऊन बसतील. ओके, एक, तीन, हात खाली घ्या. ओके, खायला मागं पुढंच भोगत नाही, नुसतं चालू आहे त्यांना त्यांना. ओके, रेडी, दोन. वहिनी अगोदर खाल्लं तुम्ही, नंतर आपटीलं. ओके, तुम्ही आवडा. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. या ठिकाणी आपण आलात, खेळला, तुमचं सोसायटीचा.
अहो आले खेळ घेऊन सुशांत भाऊजी, सुंदर सुंदर पैठणीचा.